पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या कल्पतरू पॅटर्नमध्ये स्वागत आहे. एक्झाम आता जवळ आली, अजूनही आपण अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर लवकर लवकरात लवकर सुरुवात करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सर्व लेक्चर्स अवेलेबल आहेत, तर रोजचे रोज लेक्चर्स बघत जा आणि रोजचे रोज लेक्चर्स अपलोड देखील होतात. तर चला आता क्वेश्चन सिरीजला सुरुवात करूया. तर काय बघा, पहिला प्रश्न, which three components constitute the circulatory system? तर सर्क्युलेटरी सिस्टीम कशाबद्दल विचारला क्वेश्चन? सर्क्युलेटरी सिस्टीमबद्दल. मला सांगा बरं, what is circulatory system? Circulatory सिस्टीमला रक्ताभिसरण संस्था म्हणतात. काय म्हणतात? रक्ताभिसरण संस्था. या सिस्टीममध्ये पूर्ण बॉडीमध्ये ब्लडचं सर्क्युलेशन, ब्लडचा सप्लाय. हार्ट काय करतो? हार्ट ब्लड पंप करतो आणि सगळ्या बॉडीला पुरवठा केला जातो. ज्या सेल्सला गरज आहे तिथपर्यंत ब्लड पोहोचवलं जाते. मग ही जी पूर्ण सर्क्युलेशनची मेथड आहे ती सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये येते. मग सर्क्युलेटरी सिस्टीम कशा थ्रू कॅरी आउट केलं, म्हणजे कशा थ्रू घडते, काय काय ऑर्गन्स त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात, काय काय हेल्प करतात, यांचे फक्त आपल्याला नावं विचारले सिम्पली. मग मला सांगायचं ब्लड सर्क्युलेट करायचं आहे तर कोण करेल? हार्ट करेल. हार्ट काय करेल? पंपिंग करेल. काय करणार? पंपिंग. मग पहिला ऑर्गन काय येणार? हार्ट. आता हार्टनी ब्लड दिले, ठीक आहे बाबा, हार्टनी प्रेशर लावलं, आता ब्लड फ्लो स्टार्ट होईल. पण जर ब्लड फ्लो, आता इमॅजिन करा आपल्या घरी एक पाण्याचा सोर्स आपल्याला भेटला, सोर्स भेटलाय, काहीतरी विहीर आहे, काहीतरी नदी आहे, पण ते पाणी जर घरापर्यंत पोहोचवायचं तर काय इम्पॉर्टंट आहे? पाईपलाईन. मग पाईपलाईन हवी आहे की नाही? जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फ्लो घडवून आणायचं असेल कोणत्याही लिक्विडचा, जसं आपल्याला इथे रक्त पूर्ण बॉडीमध्ये सप्लाय झालं पाहिजे, मग ते सप्लाय ऑफ अ ब्लड कशा थ्रू होईल? तर या पाईपलाईन थ्रू, ज्याला आपण काय म्हणणार? Blood vessels. Blood vessels and capillaries. काय म्हणणार? Blood vessels and capillaries. Answer काय असणार? Option number B, heart, blood vessels आणि कॅपिलरीज. आता या डायग्राममध्ये बघा बरं, हे जे काही मध्ये लोकेटेड आहे आपल्या चेस्ट कॅव्हिटीमध्ये, जो दोन्ही लंग्सच्या मध्ये प्रेझेंट आहे ऑर्गन, त्याला म्हणायचं हार्ट. आणि हा हार्ट पंपिंग ऑफ ब्लड हे त्याचं फंक्शन आहे. नंतर काय, हे जे दिसत आहेत हे आहेत ब्लड वेसल्स, ज्या ब्लडला कॅरी करतात. आणि जे छोटे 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 मायक्रोट्युब्युलर स्ट्रक्चर दिसत आहे, जे प्रत्येक बॉडीच्या लास्ट टोकापर्यंत पोचलेलं आहे, त्या ऑर्गन ट्युब्युलर स्ट्रक्चर्सला काय म्हणणार आपण? कॅपिलरीज. मग हे काय करणार? पूर्ण सर्क्युलेटरी सिस्टीम कंप्लीट करणार. लक्षात आलंय? अजूनही काही डाऊट आहे? आणि बाकी ऑप्शन्समध्ये काय दिसत आहे? लंग्स, फॅरिंक्स, डायफ्राम. मला थोडंसं आठवा बरं, सर्क्युलेटरी सिस्टीम आता क्लिअर झाली आहे. मग लंग्स, फॅरिंक्स, डायफ्राम कोणत्या सिस्टीममध्ये आले होते? आठवा आठवा. तर कोणत्या सिस्टीममध्ये आले होते हे? रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये. अरे श्वास घेत होतो तेव्हा लंग्सच्या कॅव्हिटीमध्ये नाही का स्पेसचं बघितलं होतं, मग हे सगळे ना रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये. बोन मॅरो, लिव्हर ह्यांचा आणि ब्लड सर्क्युलेशनचं काही कनेक्शन नाही आहे. मसल्स अँड वेन्स हे देखील नाही आहे. मसल्स अँड वेन्स जेव्हा आपण एक्सरसाइज वगैरे करू तेव्हाचा कन्सेप्ट. बघा आता पुढचा प्रश्न, strong acids like H two S O four. काय विचारलंय? Strong acids like hydrogen sulphuric acid, hydrosulphuric acid, hydrochloric acid and nitric acid. या तीन ॲसिडची नावं पण दिलेत. मग ह्या स्ट्रॉंग ॲसिड्सला अजून काय म्हणतात?
असा प्रश्न आहे. ठीक आहे, तर मला सांगा जे काही स्ट्रॉंग ॲसिड्स आहेत, जसं की आता इथे आपल्याला एक्झाम्पलमध्ये एच टू एस ओ फोरची बॉटल्स पण दिसत आहे, मग यांना आपण काय म्हणणार? मिनरल ॲसिड्स. काय म्हणणार? Mineral acids. आता बघा, वीक ॲसिड्स म्हणजे काय? ज्यांचा पी एच हा सेवनपेक्षा कमी असतो. नॉर्मली आपल्याला पी एच स्केल माहिती आहे तुम्हाला, मग पी एच स्केलमध्ये वन टू फोर्टीन हे पी एच ठरलेले असतात आणि सेवन हा न्यूट्रल पी एच असतो. अशी एक स्केल असते, सेवन हा न्यूट्रल पी एच असतो. म्हणजे वन नंबरला आहे ते एकदम कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड असतात, ज्यांना स्ट्रॉंग ॲसिड म्हटलं जाते. आणि आपला क्वेश्चन देखील स्ट्रॉंग ॲसिडमध्ये, म्हणजे ज्यांचा पी एच हा सेवनपेक्षा कमी असेल किंवा मग सेवनच्या अलीकडे सगळे असणार ॲसिड, सेवनच्या नंतर असणार सगळे बेसेस, आणि जे स्टार्टिंगला वन टू थ्री पी एचवाले असणार ते असणार आहे स्ट्रॉंग ॲसिड्स. मग इकडे आणि जे फोर्टीन पी एचवाले असतात स्ट्रॉंग बेस. हा सध्या तुमचा कन्सेप्ट एवढा इम्पॉर्टंट आहे, पण लक्षात काय ठेवायचं आपल्याला की स्ट्रॉंग ॲसिड जे काय त्यांना अजून काय म्हणायचं? मिनरल ॲसिड्स म्हणायचं. ठीक आहे, तर वीक ॲसिड्स समजलंय. नंतर काय कॉस्टिक ॲसिड म्हणजेच करोसिव्ह ॲसिड, म्हणजे ज्यांची रिॲक्शन आपल्याला खूप जास्त दिसते. ऑर्गॅनिक ॲसिड्स म्हणजे काय? सिट्रिक ॲसिड, ऑक्झॅलिक ॲसिड, जे की व्हिनेगर, जे की फूडमध्ये वगैरे म्हणजे फ्रुट्समध्ये वगैरे अवेलेबल असते. नेक्स्ट बघा, what occurs when a fruit ripens causing a fragrance to be released. काय विचारलंय? What occurs when a fruit ripens, जेव्हा फळ पिकते. काय फळ पिकते म्हणजे काय? जेव्हा एखाद्या फ्रूटमध्ये केमिकल रिॲक्शन्स घडतात, याला आपण बायोकेमिकल रिॲक्शन म्हणतो. का म्हणतो बरं? कारण बायोलॉजिकल म्हणजे एका लिव्हिंग जे काही फ्रूट आहे त्याच्यामध्ये केमिकल प्रोसेस होतात आणि त्याच्यामध्ये पिकण्याची क्रिया घडून येते. मग त्याच्यामध्ये काय होते? Causing a fragrance to be release. काय रिलीज होतो? फ्रेग्रन्स, म्हणजे एक स्पेसिफिक असा सुगंध रिलीज होतो, वास येतो त्या फुल फळाचा. मग इमॅजिन करा, एक आपल्याकडे कच्चा फळ आहे, आता ते पिकलंय आणि मग पिकलेलं बनलंय. मग या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये काही केमिकल रिॲक्शन्स घडतात ज्याच्या ड्युरिंग काही चेंजेस होतात, जसं की काय, त्याचा कलर चेंज होणार, त्याचे स्मेल चेंज होणार, म्हणजे वेगळा फ्रेग्रन्स डेव्हलप होणार. मग हे सगळं कोणत्या टाईप ऑफ चेंज असणार आहे? Chemical change. कोणता चेंज आहे? Chemical change. Option number B. फर्स्टमध्ये काय दिलंय? A change in physical state. मला सांगा, फिजिकल स्टेटमध्ये फक्त चेंज झालाय का? नाही. जे काही फळं होते ते कच्चे असतात. इथे तुम्हाला काय व्हेजिटेबल मार्केट दिसत आहे, पण ह्याच्यामध्ये फक्त एवढंच बघा की जे काही कच्चे फळं असतात ते पिकल्यानंतर त्याचा कलर वगैरे चेंज होतो. सॉलिडचे लिक्विड, लिक्विडचे गॅस, असं काही ट्रान्सफॉर्मेशन होत नाही. म्हणजे फिजिकल स्टेटमध्ये चेंजेस येत नाहीत. The mass increases, हा पण आपण संबंध नाही लावू शकत. मास वाढतो, कधी कधी फ्रूट आता पिकल्यानंतर मोठे होऊ शकतात, <clears throat> पण ते मास इन्क्रीज होईल याचा आणि फ्रेग्रन्सचा काहीतरी संबंध येईल का? तर नाही. फ्रेग्रन्स निर्माण होण्यासाठी केमिकल रिॲक्शन्स घडणं खूप इम्पॉर्टंट आहे. डेन्सिटी डिक्रीजेस, हा हे पण बरोबर नाही.
आता बघा पुढचा प्रश्न. What is the normal body temperature of a healthy human being? Normal body temperature underline करा, नॉर्मल विचारले. Body temperature of a healthy human being. एक आता हेल्दी पर्सन समजा, मला सांगा, आपण जेव्हा हॉस्पिटलला जातो आजारी पडलेलं असल्यावर आपले टेम्परेचर थर्मोमीटरचा यूज करून टेम्परेचर मोजलं जातं. तेव्हा आपल्याला ताप आली असेल तर थोडंसं जास्त भरते, मग त्या कंडिशन्समधलं टेम्परेचर आपण कन्सिडर करायचं नाही. कधी विचारले? नॉर्मल बॉडी टेम्परेचर म्हणजे ह्युमन्सला त्या कोणता डिसीज झालेला नाही आहे, त्याला कोणताही त्रास नाही आहे, त्या कंडिशनमध्ये बॉडी टेम्परेचर किती असेल? ते असेल थर्टी सेवन डिग्री सेंटीग्रेड. किती असेल? Thirty seven degree centigrade. बघा पुढचा प्रश्न. Sound travels through a medium in the form of. मला सांगा साऊंड कोणत्याही, आता साऊंड कोणत्या कोणत्या मीडियममधून ट्रान्सफर होतो? सॉलिड, लिक्विड, गॅसेस. ठीक आहे. मग याच्यामधून ट्रॅव्हल होताना जो काही आपल्या इयरपर्यंत येतो तो कशाच्या फॉर्ममध्ये ट्रॅव्हल होतो? वेव्सच्या, साऊंड वेव्सच्या फॉर्ममध्ये ट्रॅव्हल होतो. लक्षातच ठेवायचं, आता पाठ करायचं ना, माझ्यासोबत म्हणा आणि लर्न होऊन जाईल की साऊंड हा वेव्सच्या फॉर्ममध्ये ट्रॅव्हल करतो. कशाच्या फॉर्ममध्ये? वेव्सच्या फॉर्ममध्ये. मग आन्सर काय असणार? Option number C. बघा पुढचा प्रश्न. In a regular reflection when a parallel incident rays strike the surface. Regular reflection अगोदर तर समजून घ्या की रेग्युलर रिफ्लेक्शन म्हणजे काय. मला सांगा what is reflection म्हणजे काय? एखादा कोणताही रिफ्लेक्टिंग सरफेस आहे, त्याच्यावर ती इन्सिडेंट रे आली आणि ती रिफ्लेक्ट होऊन गेली रिफ्लेक्टेड रेच्या फॉर्ममध्ये, ह्याला आपण रिफ्लेक्शन म्हणतो. पण क्वेश्चन येतो या सरफेसचा जो आपण यूज केला. जर यूज केलेला सरफेस हा स्मूथ असेल, एकदम शायनी असेल, जसं की आपल्या घरचे टाईल्स वगैरे एकदम स्मूथ असतात, ज्याच्यावरून प्रॉपरली, आता मिरर, मिररमध्ये काय होतं, एकदम स्मूथ सरफेस आहे, पण जेवढ्या रेज आल्या त्या बरोबर रिफ्लेक्ट होऊन जातात, मग त्या कंडिशन्समध्ये आपण त्याला रेग्युलर रिफ्लेक्शन म्हणतो. पण जसं की एखादी खडबड अशी भिंत, जो की चॉकबोर्ड असतो ते बोर्ड्स, ज्या कंडिशन्समध्ये जसे आपले विंडोज यांच्यावर काय होते, प्रॉपर रिफ्लेक्शन घडत नाही. का? कारण जो सरफेस असतो, यूज केलेला जो काही सरफेस आहे तो त्या टाईमला रफ असतो. मग रफ सरफेसवरून होणारं reflection, the reflection due to rough surface काय म्हणू शकतो? Irregular reflection. मग रेग्युलर रिफ्लेक्शन काय असते आणि इरेग्युलर रिफ्लेक्शन काय असते हे समजलंय? मग रेग्युलर रिफ्लेक्शनच्या केसमध्ये जर इन्सिडेंट रे पॅरलल असतील, ही जी काही इन्सिडेंट रे पहिली आली आहे, ही जी काही दुसरी आली आहे, थर्ड आली आहे, ह्या जर पॅरलल रेज असतील तर reflected rays, the reflected rays are observe to be, कशाबद्दल विचारलंय? रिफ्लेक्टेड रेज त्या कशा असतील असा प्रश्न आहे. मला सांगा जर ही आली आहे, काहीतरी इन्सिडेंटचा अँगल बनवलाय, अँगल ऑफ इन्सिडन्स, मग जाताना ती अँगल ऑफ रिफ्लेक्शन जो काही बनवेल तो सेम असणार आहे, बरोबर आहे. परत या केसमध्ये ही पॅरलल लाईन आली आहे, ती पण सेम अँगलमध्ये रिफ्लेक्ट होईल आणि ही पण सेम अँगलमध्ये रिफ्लेक्ट होईल. म्हणजे आलेल्या पॅरलल लाईनसाठी जाणाऱ्या रिफ्लेक्टेड रेज ह्या कशा असतील बघा बरं. आता ह्या पण पॅरलल असणार. म्हणजे जर रेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये पॅरलल रेज, आता एक आपण छान डायग्राम काढूया. हे बघा, हा आहे रिफ्लेक्टिंग सरफेस. याच्यावरती एक इन्सिडेंट रे आली, रिफ्लेक्ट होऊन गेली. याला जर पॅरलल अजून एक रे आली, आता ही आहे पॅरलल रे, थोडी माझी वाकडी होते काढताना, बट इमॅजिन करा ही एकदम स्ट्रेट लाईन आहे आणि पॅरलल आहे मागच्या लाईनला, पण ती आता रिफ्लेक्ट होऊन जाते. रिफ्लेक्ट झाली. आता थर्ड रे काढूया, इकडून आली समजा, ही पण रिफ्लेक्ट झाली. मग ह्या येणाऱ्या रेज जर पॅरलल होत्या तर रिफ्लेक्टिंग रेज देखील कशा दिसत आहेत आपल्याला? पॅरलल दिसत आहेत. इमॅजिन होत आहे. मग या कंडिशन्समध्ये ह्या रेज पॅरलल असणार, मग आन्सर काय असेल? Option number B, parallel to each other. ठीक आहे. बघा पुढचा question. Cooker handles and electrical switches are typically made up of Bakelite because it is type of plastic. Cooker handles कशाबद्दल विचारले? आता बघा, आतापर्यंत ऑब्झर्व केलं नसेल तर घरी कधी किचनमध्ये जा, कुकरचे जे काही हँडल्स असतात ते आठवा. फक्त त्याला जाळून बघू नका ते मेल्ट होते की नाही. फक्त बघा की कुकर हँडल्स किंवा जे इलेक्ट्रिकल स्विचेस असतात त्यांच्या केसमध्ये are typically made up of Bakelite. Bakelite नावाच्या प्लास्टिकपासून ते बनलेले आहे. ठीक आहे. तर ते कोणत्या टाईपचं प्लास्टिक आहे? थर्मोसेटिंग आहे की थर्मोप्लास्टिक आहे? मग यासाठी आपल्याला माहिती असलं पाहिजे थर्मोसेटिंग प्लास्टिक आणि थर्मोप्लास्टिकमधला फरक आहे. तर मला सांगा की कोणत्या टाईपचे प्लास्टिक असणार आहेत? मग थर्मोप्लास्टिक हे सॉफ्ट टाईप ऑफ प्लास्टिक आहे. ठीक आहे. त्यानंतर नॉन करोसिव्ह, हे नॉन करोसिव्ह नाही आहे. थर्मोसेटिंग हीट रेजिस्टंट नाही आहे ते. नंतर biodegradable, plastic can not be biodegradable. ठीक आहे. प्लास्टिक कोणतंच बायोडिग्रेड होत नाही, नॅचरली ते डिकम्पोज होऊ शकत नसते. क्वेश्चन नंबर एटमध्ये बघा, which organism is explicitly listed as a tertiary consumer? कोणता कन्झ्युमर? टर्शरी. लक्षात ठेवायचं, टर्शरी कन्झ्युमरबद्दल विचारलंय. In a grassland ecosystem, grassland इकोसिस्टममध्ये tertiary consumer कोणता? मला अगोदर सांगा what is food chain. Food chain म्हणजे काय? ज्यामध्ये लेवल आपण एनर्जी लेवल्स दाखवतो. फर्स्ट लेवलला काय असते? प्रोड्युसर. काय असते? प्रोड्युसर. ठीक आहे. मग प्रोड्युसर म्हणजे काय? जे प्रोड्यूस करतात, जे अन्न तयार करतात, फोटोसिंथेसिसच्या प्रोसेसनी फूडचं फॉर्मेशन करतात, जे की प्लांट्स आहेत. कोण आहेत? प्लांट्स. मग प्लांट्सला खाणारे. प्रोड्युसर नंतर काय येईल? Primary consumer. Primary consumer primary कन्झ्युमरला खाणारे काय असणार? Secondary consumer. आणि सेकंडरी कन्झ्युमरला खाणारे टर्शरी कन्झ्युमर. आणि टर्शरी कन्झ्युमर मेल्यानंतर मग ते डिकम्पोज होणार. मग डिकम्पोज करणारे ऑर्गॅनिझम पण तर असतील, मायक्रो ऑर्गॅनिझम्स, ते काय असणार का? डिकम्पोजर्स असणार. ठीक आहे. ते असणार आहे लास्ट लेवलला. मग लेवल समजले आपल्याला की producer, primary consumer, secondary consumer, tertiary consumer आणि डिकम्पोजर. मग याचं रिलेशन बघून आता बघा, ग्रासलँड इकोसिस्टीममध्ये जे काही टर्शरी कन्झ्युमर विचारले ते कोणतं असणार आहे? मला सांगा, ग्रासलँड इकोसिस्टममध्ये प्रोड्युसर कोण असेल? ग्रास असेल. मग या ग्रासला खाणारे प्रोड्युसर तर कळलं आपल्याला. नंतर प्रायमरी कन्झ्युमरमध्ये कोणी ग्रास कोण खाऊ शकते? एक तर आपला ग्रास हॉपर खाईल आणि काऊ खाईल. मग हे दोन्ही येणार प्रायमरी कन्झ्युमर लेवलला. ठीक आहे. आणि स्नेक हा यांना खाऊ शकतो, मग स्नेक हा येणार सेकंडरी कन्झ्युमर लेवलला. प्रायमरी कन्झ्युमर संपलं, सेकंडरी कन्झ्युमर संपलं, आता उरलं टर्शरी कन्झ्युमर. हा जो हायना आहे हा काय करेल? सेकंडरी कन्झ्युमरला जे काही आहेत, म्हणजे जे काही कार्निवरस आहेत त्या सगळ्यांना हा खाऊ शकतो. मग आन्सर काय असणार? ऑप्शन नंबर बी हायना. मला सांगा बरं की जे प्रायमरी कन्झ्युमर्स आहेत ते हार्बिवरस असतात की कार्निवरस असतात? आठवा बरं, काही लक्षात आहे का? तर हार्बिवरस म्हणजे जे प्लांट्सला खातात ते ऑर्गॅनिझम आणि कार्निवरस म्हणजे जे ॲनिमल्सला खातात तसे ऑर्गॅनिझम. मग प्रायमरी कन्झ्युमर्स हे हार्बिवरस असतात आणि त्याच्यावरचे सर्व कन्झ्युमर्स हे कार्निवरस असतात, लक्षात ठेवायचं. मग आन्सर काय असणार? ऑप्शन नंबर बी. बघा पुढचा प्रश्न, what is the approximate age of the sun, meaning the time elapsed after its formation? Age विचारली आहे, कशाची एज? सनची. अप्रॉक्सिमेटली सन तयार झाल्यापासून किती वर्ष कंप्लीट झालेत, म्हणजे सन आता आपण कसे आपली जन्मल्यापासून ते आतापर्यंत किती दिवस झाले ह्याच्यावरून एज कन्सिडर करतो. तसं सेम की सनचं फॉर्मेशन झालं होतं तेव्हापासून आतापर्यंत सनची एज काय असेल इयर्समध्ये, तर किती असेल? Four point five billion years. किती असेल? साडेचार बिलियन वर्ष. लक्षात ठेवायचं, पाठ करून टाका व्हॅल्यूज. अशा व्हॅल्यूजवरती क्वेश्चन नक्की येतो, या अगोदर देखील आलेला आहे. तर सनची एज काय असेल? Four point five billion years, लक्षात ठेवा. Question number ten, if the force applied is doubled while the area remains constant, what happens to the pressure? Force applied, force कशी झाली आहे? डबल झाली आहे. Force is double while the area remains constant. Area तसाच ठेवलाय. मला सांगा what is pressure? Pressure म्हणजे काय? A force applied on an unit area. Perpendicular डायरेक्शनमध्ये जर फोर्स अप्लाय होत असेल एका स्पेसिफिक एरियावरती तर तो प्रेशर असतो. ठीक आहे. मग प्रेशर तर समजलं की कोणत्याही specific amount of a force जेव्हा एका स्पेसिफिक एरियावरती परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये अप्लाय होते, म्हणजे असे सरळ नाईन्टी डिग्रीमध्ये अप्लाय होते, त्याला आपण प्रेशर म्हणतो. मग प्रेशरचा फॉर्म्युला काय येईल? Pressure is equals to force upon area. इथपर्यंत क्लिअर आहे? प्रेशरचा फॉर्म्युला लक्षात ठेवा, फोर्स अपॉन एरिया. आता क्वेश्चनमध्ये काय विचारलंय? If a force is double, force कशी केली आहे? टू टाइम्स केली आहे. कशी केली आहे? टू टाइम्स, म्हणजे डबल केली आहे, म्हणजे दुप्पट केली आहे. And area remains constant, area जेवढा होता तेवढाच ठेवला आहे, एरिया सेम ठेवला आहे. मग मला सांगा what happens to the pressure? Pressure सोबत काय घडेल? प्रेशर डबल होईल, हाफ होईल, चारपट होईल की तेवढाच राहील? असं सिम्पल प्रश्न आहे. मग मग आता बघा, जर pressure is equals to force upon area होता, फोर्स डबल झाली आहे आणि एरिया कॉन्स्टंट आहे, मग प्रेशर काय होईल? तो पण डबल होईल. कसा होईल?
डबल, कारण अगोदरचा प्रेशर किती होता? एफ अपॉन ए. किती होता? एफ अपॉन ए. आताच किती झालाय? टू एफ अपॉन ए, दुप्पट झाला की नाही? एफ अपॉन एची काहीतरी व्हॅल्यू. आता आपण हे न्यूमेरिकली बघूया, <clears throat> यावरून तुम्हाला जास्त समजेल. समजा आपल्याकडे प्रेशर होतं पहिल्या केसमध्ये की फोर अपॉन टू, ठीक आहे. आणि आता दुसऱ्या केसमध्ये काय विचारलंय, मग याचा प्रेशर किती निघेल बरं मला सांगा? टू टू जा फोर, म्हणजे टू पास्कल निघेल. आन्सर भेटून गेलं. पण दुसऱ्या केसमध्ये सांगितलंय की जो फोर्स होता तो डबल केलाय, मग force become two into four that is eight, आणि एरिया रिमेन्स कॉन्स्टंट, म्हणजे एरिया जेवढा घेतला होता तेवढाच घ्या. मग याचा आन्सर किती येईल? टू फोर जा एट, पी वन आणि पी टू. पी टू भेटला आपल्याला फोर पास्कल. मग प्रेशरमध्ये काय चेंजेस दिसत आहेत? पहिले दोन होता, आता चार झाला, म्हणजे काय दुप्पट झाला. हे एक्झाम्पल फक्त यासाठी सांगत आहे की क्वेश्चनमध्ये असं विचारलंय की पहिले फोर्स एक्स होता, आता तो डबल झालाय, मग प्रेशरमध्ये काय चेंजेस येतील? तर प्रेशर देखील डबल होईल. ऑप्शन कोणता दिसत आहे? Option number C, it is double. तर अशाच इम्पॉर्टंट क्वेश्चनसाठी कल्पतरू पॅटर्नशी कनेक्टेड राहा. Thank you.